नमस्कार, जय महाराष्ट्र. तर काल रात्रीच मला ही न्यूज समजली होती, पण मी आत्ता लाईव्ह घेतलं या विषयावर. बऱ्याच महिलांचं असं म्हणणं आहे की मार्च आणि फेब्रुवारीचा हप्ता आला नाही. जय महाराष्ट्र. तर बऱ्याच महिलांचं असं म्हणणं आहे की मार्च आणि फेब्रुवारीचा हप्ता आला नाही. तर कोणाकोणाला हप्ता आला नाही त्यांनी कमेंट करायच्या आहेत. त्याचबरोबर आत्ता म्हणजे आत्ता आज आहे 24 मार्च, बरोबर? आज 24 मार्च पर्यंत वितरण सुरू आहे. म्हणजे ह्या महिन्यामध्ये बराच काळ जे आहे ते फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचं वितरण सुरू आहे. आणि ही माहिती कालच आदितीताई तटकरे यांनी एका न्यूज चॅनलला बोलते वेळेस दिलेली आहे. ही बातमी मला कालच समजली होती, पण मला काल या विषयावर लाईव्ह घ्यायला जमलं नाही, म्हणून मी आत्ता लाईव्ह घेतलेला आहे. तर मला सर्वांनी एकदा कमेंट करून सांगा की 12 मार्चच्या नंतर कोणाकोणाला जो आहे तो आपल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत हप्ता आलेला आहे किंवा कोणाकोणाकडे वितरण झालेलं आहे, ज्यांना आले नव्हते मार्चपर्यंत, म्हणजे 12 मार्चपर्यंत ज्यांच्याही अकाउंटमध्ये फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता आला नव्हता आणि तो अजूनही येत आहे, अशा कोणी आहेत का आपल्या ग्रुपमध्ये किंवा आपल्या चॅनलवरती? तर जरा कमेंट करून सांगा. 12 मार्च पर्यंत आले होते हे मलाही माहिती आहे. 12 मार्चच्या नंतर म्हणजे आज आहे 24 मार्च, बरोबर? तर माहिती अशी आहे की अजूनही वितरण सुरू आहे, अशी माहिती दिलेली आहे काल आदितीताई तटकरे यांनी की मार्च आणि फेब्रुवारीचं जे वितरण आहे ते अजूनही सुरू आहे असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणून मी विचारते की अजून तुम्हाला कोणाला येत आहेत का पैसे? तसं त्या परवाच त्या ताईंनी मला सांगितलं की त्यांना 3000 रुपये आले आहेत, पण इथं कोणी अशा आहेत का त्यांनी जरा कमेंट करा. आणि जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे आणि शेअर सुद्धा करायचं आहे. याला एकही रुपया लागत नाही. आणि हे का सांगावं लागतं, कारण तुम्ही करत नाही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब, म्हणून मला रोज सांगावं लागतं. बऱ्याच महिलांचं असं म्हणणं आहे, ताई आठवणच राहत नाही आम्हाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायची. तर असं करू नका, सर्वांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जरा कमेंट केलं तर बरं होईल की कोणाला अजून हप्ता आलेला आहे का आता ह्या 12 मार्चच्या नंतर कोणी असे आहेत का की ज्यांना या योजनेच्या अंतर्गत जे आहे ते वितरण झालेलं आहे. जर असतील तर अवश्य कमेंट करा, म्हणजे मलाही समजेल की कोणाला येत आहेत का. तसं त्या ताईंनी परवा सांगितलं, मी त्याच्यावर व्हिडिओ पण शेअर केलेला आहे एकदा की त्यांना 3000 रुपये आले म्हणून फेब्रुवारी आणि मार्च. फेब्रुवारी मार्चचा अजून काहीही अपडेट आलेली नाही. नागपूर जिल्हा फेब्रुवारी आणि मार्चचे पैसे आले नाहीत. शर्मिला मस्कूर. पैसे न येण्याचं कारण जर सांगाल तर बरं होईल मला. काय होतं ना, पैसे न येण्याचे कारण खूप सारे आहेत. आता तुम्हाला का नाही आला हे मी कसं सांगू शकते?
एप्रिलचा हप्ता अजून आलाच नाही तर कुठून येणार आहे बरं? काहीही कमेंट करत असतात विनाकारण, माहिती असून सुद्धा. एप्रिल महिन्याचं मी कालच त्याच्यावर व्हिडिओ शेअर केलाय आणि मी तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं त्या व्हिडिओमध्ये दिलेत. त्याच्यामध्ये दोन महत्वाचे जे मुद्दे मी घेतले होते कालच्या लाईव्हला ते होते, एक तर तुमचा एप्रिल महिन्याचा हप्ता, त्यातच दुसरा तुमचा प्रश्न होता की 2100 रुपये एप्रिल महिन्यामध्येच म्हणजे येणार आहेत का? थोडक्यात काय तर मार्च महिन्यामध्ये 30 तारखेला एप्रिल महिन्याचं वितरण होणार आहे का? या संदर्भात कालच एक लाईव्ह घेतली आहे आणि तिथं सविस्तर उत्तर दिलेलं आहे. परत तोच विषय आत्ता इथं नको घ्यायला, मी त्याचं ऑलरेडी त्या ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये उत्तर दिलेलं आहे. ॲक्च्युली हा मुद्दा जो होता ह्याच्यावरही तुमच्या बरेचसे मला कमेंट होत्या की ताई फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता आला नाही, म्हणून खास त्याच्यासाठीच मी तुमच्या त्या प्रश्न जे काही तुमचे ते प्रश्न असतील ते या व्हिडिओच्या अंतर्गत आपल्याला येतील कमेंट बॉक्समध्ये, म्हणून मुद्दाम हा विषय घेतलेला आहे मी आज. कालच ही माहिती मला मिळाली होती, अगदी माहिती छोटीच आहे अगदी, पण कसं ना तुमच्या कमेंट येणं अपेक्षित आहे. जर इथं त्या सर्व कमेंट आल्या तर ह्याच्या अंतर्गत आपल्याला समजेल की किती अशा महिला आहेत ज्यांना फेब्रुवारीच्या अगोदरचे हप्ते आलेले आहेत पण फेब्रुवारी आणि मार्च हे दोन हप्ते आले नाहीत, किंवा मग अजून अशा कोणी असतील ज्यांना जानेवारीचा हप्ता आला नाही, फेब्रुवारीचा आला नाही आणि मार्चचा पण आला नाही, अशा किती आहेत. आणि 12 मार्चच्या नंतर कोणाकोणाला पैसे आले हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. आज आहे 24 मार्च, आजही वितरण सुरू आहे असं अदितीताईंचं म्हणणं आहे. तर म्हणून मी आजची लाईव्ह घेतली. तर ज्या काही कमेंट असतील फेब्रुवारी, मार्च किंवा जानेवारी किंवा हप्ता येत नाही तर थोडंसं इथं तुम्ही कमेंट करा लाईव्ह संपल्यावर सुद्धा, आणि ह्या मुद्द्यावर आपण परत लाईव्ह घेऊ किंवा मग त्या तुमच्या प्रश्नांच्या उत्तरांवरती एक व्हिडिओ मी शेअर करते. बँक हप्ते आले असतील तर आत्ता जर हप्ता आला नसेल फेब्रुवारी मार्चचा तर मग तुम्हाला एप्रिलमध्ये येतो का ते पाहू आपण. हे झालं तुमच्या प्रश्नाचं उत्तर पहिलं. दुसरं उत्तर असं देणार आहे मी ह्याच्यामध्ये की तुमचं जे अकाउंट आहे, जे बँकेमध्ये तुमचं जे अकाउंट आहे ज्याच्या अंतर्गत तुम्हाला सरकारकडून योजनेचा लाभ मिळालाय, ते आत्ता पण डीबीटीशी लिंक आहे का आणि ते ऍक्टिव्ह आहे का ते एकदा चेक करून घ्या. कारण ते ऍक्टिव्ह जर नसेल तरी प्रॉब्लेम होऊ शकतो. इनऍक्टिव्ह झाला असेल तर माहित नाही, तुम्ही आता साधारण जुलैमध्ये वगैरे जर केलं असेल आणि काही सांगता येत नाही की ते इनऍक्टिव्ह झालंय का. आपलं काम आहे फक्त पैसे येत नाहीत तुम्ही असं म्हणताय तर ते सर्च करणं. दोन मुद्दे झाले. तिसरा मुद्दा त्याच्यामध्ये असा आहे की तुम्ही पात्र आहात ना योजनेच्या, आणि मी आता जी माहिती सांगितली आहे तुम्हाला फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता जर आला नसेल तर आताही वितरण चालू आहे, तर मी अजून त्याच्यामध्ये महत्वाचे अपडेट देणार आहे. आणखी ज्याही महिलांनी अगोदर लाभ घेतला असेल तुम्हाला सर्वांना माहिती आहे, आणि त्या योजनेच्या पात्र नसेल तर त्यांचे सर्वांचे फॉर्म आहेत ना ते रिजेक्ट झालेले आहेत, त्या योजनेच्या बाहेर आहेत आणि आता सुद्धा फॉर्म चेक होत आहेत. जसं जसं तुमचे फॉर्म चेक होतील तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येणार आहेत, काळजी करू नका जर योजनेच्या पात्र तुम्ही आहात तर. दोनच हप्ते आले आहे. ओके, जय महाराष्ट्र. दोनच हप्ते आले आहे म्हणजे काय?
फेब्रुवारी मार्च आले आहेत का? तुमचा फॉर्म ज्या महिन्यामध्ये अप्रुव्हल होणार आहे त्या महिन्यापासून तुम्हाला पैसे मिळणार आहेत. जर तुमचा जानेवारीमध्ये जर फॉर्म अप्रुव्हल झाला असेल तर मला असं वाटतं मग तुम्हाला फेब्रुवारी आणि मार्चचे पैसे मिळाले असतील. आणि जुलैमध्ये मिळाले असतील तर मी जसं सांगितलं की तुम्ही योजनेच्या पात्र आहात. ह्याच्यामध्ये 2-3 मुद्दे खूप महत्वाचे आहेत जे मी अगोदरही सांगितले, मी परत तुम्हाला सांगते. ते काय होतं ना, विषय असतो लाईव्हचा वेगळाच आणि वेगळ्याच कमेंट येतात, म्हणून मी ना मला कधी कधी लाईव्ह घ्यायला नको वाटतं, कारण माझा जो मेन मुद्दा आहे ना तो राहून जातो बाजूला. तर मी काय सांगत होते, काय म्हणतायत ह्या नवीन फॉर्म नाही, अजून तरी नवीन फॉर्म संदर्भात कुठलीच माहिती आली नाही. मी सांगितलंय तुम्हाला सर्वांना, जेव्हा माहिती येईल ना मी तेव्हा नक्की तुम्हाला सांगणार आहे. असं कसं काय होईल बरं? दुसऱ्या बँकेला लिंक कसं काय झालं नाही माहिती. दुसऱ्या बँकेला कसं काय लिंक झालं मला माहिती नाही. जर तुमचे पहिल्या बँकेमध्ये जे हप्ते आले आहेत ना अगोदरचे, तिथंच यायला पाहिजे. आता परत दुसरे, कारण ते एकदा आधार सीडिंग केल्यावर परत परत कुठं आधार सीडिंग करत असतं सरकार? मला जरा हे प्रश्न थोडंसं मला आता संकुचित वाटत आहे, त्यामुळे जरा तुम्ही चेक करून घ्या व्यवस्थित. 500 रुपये ज्यांना आले असतील तर ते मी अगोदरच तुम्हाला उत्तर दिलेलं आहे. सारखं सारखं एकाच प्रश्नाच्या उत्तर नाही का, प्रश्नाचं उत्तर किती वेळा द्यायचं. 500 रुपये काय येत आहेत तुम्हाला माहिती आहे. तुम्ही जे आपले दुसऱ्या योजना आहेत, नमो किसान योजना वगैरे जे आहे आपली, तर त्याचा जर तुम्ही लाभ घेत असाल तर त्याचे 500 त्याचे आणि ह्याचे मिळून जे काही अमाऊंट सम होत असेल, सम अमाऊंट, तेवढे तुम्हाला पैसे मिळणार आहेत. म्हणजे 1,500 रुपये. म्हणजे कसं होतं ना, तुम्ही जर आता कुठल्या योजनेचा 1,500 रुपये लाभ घेताय, 1,500 रुपये, तर तुम्हाला ह्या म्हणजे आपल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे जे आहेत ते 1,500 रुपयेच मिळणार. म्हणजे तुम्ही जर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असाल तर ह्याचे 1,500 मिळतील. आणि आपली सगळ्यात महत्वाची जी योजना आहे ती आहेच, बाकीच्या सगळ्याच आहेत, पण मी त्यात सगळ्यात महत्वाची जी मुद्दा मी तुम्हाला सांगणार आहे, तुम्ही जर काय म्हणते ते 11 डिसेंबरला अप्रुव्हल झाला आहे. 11 डिसेंबरला जर अप्रुव्हल झालाय तर पैसे यायला पाहिजे होते ना, का नाही आले? अकाउंट आधार सीडिंग वगैरे आहे का एकदा चेक करून घ्या. सगळ्यात महत्वाचा मुद्दा तर तोच आहे. आता तुमचा आधार सीडिंग वगैरे असेल तर पैसे यायला पाहिजेत तुम्हाला. एकही हप्ता आलेला नाही का अजून तुम्हाला? मग एक काम करूया आता, तर बघा जे आपण माहिती सांगतोय, मी बऱ्याच महिलांना आपल्या यांच्याकडे पण जायला सांगितलं होतं, आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये, बरोबर, महिला व बाल विकास अधिकारी जे आपलं कार्यालय आहे तिथं तक्रार करण्यासाठी. बऱ्याच महिला तिथं तक्रार करायला पण गेल्या, पण तिथं त्यांना असं सांगितलं की आणखीनही फॉर्मची जी काय आहे तपासणीची प्रक्रिया सुरू आहे, जेव्हा ती तपासणी पूर्ण होईल, तुमचा फॉर्म जेव्हा चेक केला जाईल तेव्हा तुम्हाला परत पैसे मिळतील. मग तसं काही आहे का? आता ह्याच्यामध्ये तुम्ही असं नका समजू की तुमचा फॉर्म अप्रुव्हल आहे आणि मग तुम्हाला पैसे यायलाच पाहिजेत, कारण सरकारने अजूनही जरी तुमचे फॉर्म चेक केले असतील तर माझ्या माहितीप्रमाणे बऱ्याच महिला ज्या आहेत त्या अपात्र झाल्या योजनेच्या, बरोबर ना?
मग आता परत सरकारने जे आहे हे फॉर्म तपासणीची जी प्रक्रिया आहे ती काटेकोररित्या आता परत अंमलबजावणी होत आहे. त्याच्यामुळे बहुतेक तुम्हाला पैसे आले नसतील. आता अजून वेगळं काय कारण असू शकतं ह्याच्यामध्ये पैसे न येण्याचे, तर भरपूर कारणं आहेत. तुमचं जे आधार सीडिंग आहे ते ऍक्टिव्ह आहे का ते पहा, डीबीटीशी लिंक आहे का ते पहा, दुसऱ्या कुठल्या योजनेचा लाभ घेत आहात का ते पहा. तुम्ही जर कुठल्या दुसऱ्या योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणारच नाहीये. मी ते अगोदरही सांगितले, मी तुम्हाला ते परतही सांगते. परत आपल्या वेबसाईटला जे काही आपलं ऑप्शन आलेले आहे, जर तुम्ही एखादी महिला आहे ती कुठल्या दुसऱ्या योजनेचा लाभ घेत असेल आणि ह्या योजनेचा पण लाभचा फॉर्म भरला असेल तर तिथेच ऑप्शन आलंय, ग्रीन टिक आलेला आहे त्या ठिकाणी येस म्हणून, जर तुम्ही दुसऱ्या कुठल्या योजनेचा लाभ घेत असाल. मग तसं काही आहे का? सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, तुम्ही योजनेच्या पात्र आहात का? हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की तुम्ही योजनेच्या पात्र आहात का. पात्र म्हणजे काय, तुम्ही निकषामध्ये बसता का, जे काही GR आपले जुलै महिन्यामध्ये आले होते. हे 2-4 मुद्दे सोडले तर पैसे न येण्याचं कुठलंच कारण नाही असं मला तरी वाटतं. पण ह्याच्यामध्ये तुमचा काय प्रॉब्लेम आहे तर एक्झॅक्टली मी पण नाही सांगू शकत, पण माझे सर्व मुद्दे मी प्रत्येक तुमच्या प्रश्नाच्या उत्तरावर दिलेले आहेत आणि प्रत्येक लाईव्हमध्ये आपण तेच तेच बोलत असतो. माझा मुद्दा आजचा खूप वेगळा होता की वितरण सुरू आहे अजूनही. अशा किती महिला आहेत ज्यांना अजूनही, म्हणजे साधारण आपण असं धरू की 12 मार्च पर्यंत फेब्रुवारी आणि आपण एक काम करू, आपण 15 मार्च धरूया. समजा आता एक फेब्रुवारी आणि मार्च हे 2 हप्ते आपल्याला 15 मार्च पर्यंत आले असतील, समजा आले असतील, तर आत्ता कुणाला 15 मार्चच्या नंतर परत फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचं वितरण झालं आहे का? अशा किती महिला आहेत त्यांनी नक्की कमेंट करा. फेब्रुवारी मार्चचा हप्ता आला नसेल तर त्यांनी सुद्धा कमेंट करा. कारण कसं होतं ना, आता इथं खूप सारं कन्फ्युजन असं झालेलं आहे की कोण पात्र आणि कोण अपात्र हेच माहित नाही आपल्याला. तरी सुद्धा आपण आपल्या माध्यमातून जे काही आपल्याला माहिती मिळते त्याच्या आधारावर आपण तुमच्यापर्यंत ती माहिती पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. फक्त एक मात्र आहे, तुम्ही मी जे बोलते तुम्ही त्या निकषामध्ये बसत आहात का, तो खूप महत्वाचा मुद्दा आहे. आणि जसं तुम्ही मगाशी मला विचारलं की 500 रुपये आले, आता तुम्ही जर दुसऱ्या कुठल्या योजनेचा, जसं आता नमो किसान योजना आहे त्याचे जर तुम्ही 1,500 घेत असाल किंवा मग मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी आहे तुम्ही त्याचे 1,500 घेत असाल तर नमो किसानचे तुम्हाला फक्त 1000 रुपये मिळणार आहेत. म्हणजे कुठलीही योजना असू द्या, आता आपण एखाद्या योजनेचं नाव घेण्यापेक्षा आहे ना, समजा 2 योजना आहेत, ही एक योजना आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, हे जे 1,500 मिळतात, दुसरी पण योजना आहे तिचे पण तुम्हाला 1,500 रुपये मिळतात. समजा मिळत असतील अगोदर, आलं लक्षात, तर आता तुम्हाला तेवढे मिळणार नाहीत. एकाच योजनेचा लाभ तुम्हाला कुठला तर मिळेल किंवा मग एका योजनेचा 500 मिळेल, एका योजनेचा 1000 मिळेल, ती सम अमाऊंट करून ते तुम्हाला तेवढी अमाऊंट देणार आहेत. ह्याच्यावर मी ऑलरेडी व्हिडिओ भरपूर शेअर केलेले आहेत, सविस्तर माहिती पण सांगितली आहे, ते पण व्हिडिओ पहा. आणि जसं मी सांगितलं ह्याच्यामध्ये आत्ता की अशा किती महिला ज्यांना अजूनही वितरण होत आहे अकाउंटमध्ये, त्यांच्या खात्यामध्ये फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता येत आहे, त्यांनी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आपल्याला अजून एक लाईव्ह घ्यायची होती अन्नपूर्णा योजनेवर, जी आपली अन्नपूर्णा गॅस योजना आहे ती खूप महत्वाची, त्याच्यावर पण आपण लाईव्ह घेणार आहोत. तर बघूया, आज वेळ मिळाला तर आज घेऊ किंवा मग उद्या सकाळी आपण अन्नपूर्णा गॅस योजनेवर लाभ घेऊ, सॉरी आपण लाईव्ह घेऊया. मी त्या संदर्भामध्ये लिंक पण शेअर करते आणि जे काय आहे ना थंबनेलला पण मी टाकते, ते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. कम्युनिटीला पण मी शेअर करते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल किती वाजता लाईव्ह घ्यायची, कारण का तुमच्या प्रश्नांवरती उत्तर असतात, तर तुम्ही मला अपेक्षित आहात या ठिकाणी लाईव्हला, बरोबर ना? तर नक्कीच नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे आणि शेअर सुद्धा करायचा आहे. आणि सर्वांनी व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे, मी ते विसरले आज सांगायला. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, सर्वांनी त्या ग्रुपमध्ये जॉईन व्हा. आपण लवकरच त्याच्या अंतर्गत आपण लवकरच एक झूम मीटिंग घेणार आहोत, तिथे तुम्ही मला प्रश्न विचारू शकता. परत भेटूया, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आजकाल मुद्देच लक्षात राहत नाहीत, कसं करायचं काही समजत.